नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladaki Bahin Yojana आधार कार्डचं हे काम आताच करून घ्या, तरच मिळतील लाडकी बहीण योजनेचे पैसे. पहा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी आधार कार्डवरील आपल्याला कोणतं काम आत्ताच करून घ्यायचं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladaki Bahin Yojana आधार कार्डचं हे काम आताच करून घ्या, तरच मिळतील लाडकी बहीण योजनेचे पैसे. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Ladaki Bahin Yojana महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोट्यावधी महिलांनी अर्ज केले. एक जुलैपासून या योजनेची अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जवळपास जवळपास दीड कोटी महिला दीड कोटी महिला पात्र महिलांना योजनेचा पहिला जो हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी मिळाल्याचं सरकारकडून सांगण्यात येतोय. परंतु काही महिलांच्या बँक खात्यात पैसे अजूनही जमा झालेले नाहीत, कारण महिलांचं बँक खातं हे आधार कार्डसोबत लिंक नाही आहे. बघा, महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डला बँक खात्याशी लिंक करणं आवश्यक आहे. त्यामुळे ज्या महिलांनी या योजनेच्या अंतर्गत अर्ज केला आहे त्यांनी आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासून पाहावं. जर लाडकी बहीण योजनेसाठी आधार कार्ड लिंक नसेल तर तातडीनं आधार कार्ड लिंक करून घ्या, कारण सरकारकडून देण्यात येणारी रक्कम ही थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आज आम्ही तुम्हाला आधी आधार कार्ड लिंक संदर्भात माहिती देणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड सोबत बँक खातं लिंक होणं आवश्यक आहे. दुसरं आहे, या योजनेच्या माध्यमातून सर्व लाभार्थी महिलांना बँक खात्यात डी बी टी माध्यमाद्वारे आर्थिक सहाय्यता रक्कम पाठवण्यात येईल. तिसरं आहे, Ladaki Bahin Yojana आधार कार्ड लिंकच्या माध्यमातून मिळणारी रकमेतून महिला गुंतवणूकही शकतात. बघा, राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी Ladaki Bahin Yojana लागू करण्यात आली आहे. आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यात या योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होतील. सहावं आहे, आधार कार्डसोबत बँक खातं लिंक केलं आहे की नाही याबाबत तुम्हाला माहीत नसेल तर यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हे तपासून घ्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी mukhymantri ladki bahan Yojana आहे या योजनेसाठी म्हणजे या योजनेचे पैसे येण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे लिंक करून घेणं अत्यंत बँक अकाउंटशी लिंक करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.